Pachora शहरातील पोलीस लाईन या ठिकाणी नव्याने उभारण्यात येणाऱ्या पोलीस स्टेशन तसेच अधिकारी व कर्मचारी निवासस्थानांच्या कामांचे भूमिपूजन मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी दुपारी तीन वाजता Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते होणार असून यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती असणार असल्याची माहिती आज दिनांक दहा मार्च रोजी सायंकाळी सात वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. Pachora शहरातील भडगाव रोड स्थित पोलीस कर्मचारी निवासस्थानांची झालेली दुर्दशा पाहता तसेच शहराचा वाढलेला विस्तार लक्षात घेता आमदार किशोरआप्पा पाटील यांनी गृह विभागाकडे सातत्याने पाठपुरावा करून तब्बल एकवीस कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी मिळवली आहे. या भूमिपूजन कार्यक्रमाला आमदार किशोरआप्पा पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, प्रांताधिकारी भूषण अहिरे, अप्पर पोलीस अधीक्षक नेतकर, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय एरुडे, तहसीलदार विजय बनसोडे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, मुख्याधिकारी मंगेश देवरे, पोलीस निरीक्षक अशोक पवार यांची उपस्थिती लाभणार आहे. तरी सर्वांनी या भूमिपूजन कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.